रेट काय वाढलेत कमी झालेत? वाढले आता. हे फुफ्फुस ना घे.
हम्म. आहे ना, हे बघ,
हां, तांदळाचं पीठ.
हे बघ निघाला,
अच्छा,
हे बघ एकदम साफ.
चकाचक होऊन जातं ना.
हम्म.
हे पण एक म्हणजे आहे करू शकता तुम्ही.
हां.
आई पण आले इकडे आता मदतीला. फुफ्फुस घेतला नाही कापायला, डायरेक्ट धुवून घेतले चांगली, परत एकदा पाणी टाकले म्हणजे कसं प्रॉपर साफ करून मग ते टाकायचे.
हम्म. बघ आता साफ आहे का नाही,
हां, एकदम चकाचक. काकीच्याच जेवण आहे म्हणा खास,
छान आहे.
मस्त आहे.
हम्म.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे आणि आता ॲक्च्युली आपल्याला आज संध्याकाळी निघायचं पण आहे. तर आज म्हटलं जरा घरगुती पार्टी होऊन जाऊ दे. तर आई, काकी, तात्या सर्व एकत्र आज जेवण बनवायचं आहे खास. तर आज जरा संगमेश्वरला आता चाललो आहे. संगमेश्वरवरून आहे ना आज बकऱ्याची वजरी घेऊन यायचं आहे आणि काकी मग छान असं वजरीचा मसाला वगैरे बनवेल आणि मग दुपारचं जेवणामध्ये खास बेत असणार आहे आज. सकाळी आहे ना नेवळीतून निघताना काय वाटत नाही, मात्र इकडे आहे ना खाली कारभाटल्यात आलात, कारभाटल्यापासून संगमेश्वरपर्यंत भयानक थंडी आहे, भयानक थंडी. ॲक्च्युली सावलीचे पण रस्ते आहेत सगळे, दोन्ही बाजूने दुतर्फा जंगल आहे, त्यामुळं तिथे दिवसभर गारठा असतो. आणि आता दहा सव्वा दहा झालेत तरी पण थंडीचं प्रमाण आहे ते जसंच्या तसंच आहे. चला, आलेलं आहे संगमेश्वर बस स्थानकामध्ये, गाडी पार्किंग केले पाठीमागं. आता मार्केटला जाऊया कोंबडी गल्लीमध्ये. हा पूर्ण संगमेश्वर बस स्थानक. रविवार आणि बुधवार संगमेश्वर मार्केटला बऱ्यापैकी गर्दी असते. गाडी कुठली चालली? चला, आपल्याला जायचं आहे खाली कोंबडी गल्लीमध्ये. जास्त काही काम नाही, पटापट निघायचं आहे. इकडे ना जंक्शन मोठंच आहे, जो ब्रिज जोपर्यंत होत नाही पूर्ण तोपर्यंत सगळे प्रॉब्लेमच आहेत, जाम होऊन जातं सगळं. हे बघा, इकडच्या गाड्या इकडे थांबल्यात, तिकडच्या गाड्या तिकडे थांबल्यात आणि ब्रिजवरून काय जास्त जाणं येणं होत नाही. चला कोंबडी गल्ली जाऊया खाली, पटापट वजरी वगैरे घेऊ. आज रेट वगैरे बघूया मटणाचे किती आहेत ते. इकडे चिकन वगैरे. कोंबडी गल्ली म्हणजे चिकन, मटण, मच्छी सगळं काही मिळतं. भावा थांब, म्हणून त्याचं नाव आहे कोंबडी गल्ली. वजडी आहे आहे कशी चालले वजडी दादा? तीनशे साठ. आणि मटण आठशे. वजडी द्या ना, एकाच किलो लागेल.
रेट काय वाढलेत कमी झालेत? वाढले आता.
पहिले सातशे साठ होतं, आठशे रुपये किलो झालं.
हां, किलो झाला. आणि ह्याचा तीनशे साठच आहे आसपास.
तीनशे साठ.
चला वजडी घेऊन झाले. या बाजूला इकडे मटण घेतलंय. इकडे मासे आहेत,
काय खवले आणले?
काय मळे देऊ काय?
खवले आहेत, नाही नेलेले आहेत काल. होय
आज इकडे ते जरा बघायचं.
मले आहेत, मोठे मोठे आहेत मले.
मळे मस्त आणले ना.
न्या हो.
या बाजूला इकडे ताजी मच्छी पण आहे, घेऊ शकता. सगळं काही या कोंबडी गलीमध्ये मिळून जातं.
साडेतीनशे दो दीडशे द्या. क्या म्हणताय भाई?
काय बोलताय?
हे झिंगे, तोलटी, बांगडे.
आहे की दोनशे घ्या.
चला शॉपिंग तर झाली, पटापट वजरी घेऊन निघालोय आता. जाऊया, बाकी काय असं सामान तर घ्यायचं नाही. चला मंडळी, फायनली घरी आलोय. आता काकीकडेच जातोय वजडी घेऊन. आता वजडी आणली ना की कसं साफ वगैरे चांगली करायला लागते ती. तर काहीतरी आज जरा वेगळी रेसिपी. आणि सर्वजण खालीच गेलेत, तात्या गेलेत खाली, तर ते दुपारच्या जेवणाला आले पाहिजेत. कृष्णा तात्या पण सकाळी आलेत, तर आई पण आता खालीच गेले वाटतं, घराकडं कोण दिसलं नाही असं. तर चला जाऊया पटापट. दुपारचे बारा वगैरे वाजलेत, म्हणजे मी वेळेमध्ये आलो आहे, नाहीतर उशीर होतो जेवणाला बऱ्याच वेळा. खाली संगमेश्वरला गेलो की आज काय थांबलोच नाही, गेलो पटापट वजरी घेतली आणि आलो. तर आपलं घर तिकडे त्या बाजूस, आणि ही गोधडी, गोधडीमध्ये आज वजडी होणार. <laughs> जाम भारी. चला इकडे रुईला फुलं बघा कसे आलेत, थोड्या दिवसात याला म्हातारी येतील. हे पम्याचं आणि घर गंगे पम्याचं. तर आजचं जेवण आपलं दुपारचं इकडेच आहे. मा मला वाटलं आई खाली आले, कारण दरवाजा बंद दिसला. बघूया. हा बघताय ना, हा रानटी भेंडा जाता जाता फुल दिसला, हे बघा. तर जी थरभऱ्याची भाजी बनवली ना आपण, अशा भाज्यांमध्ये हे रानटी ह्याला जो भेंडा येतो तो भेंडा टाकला जातो. पहिल्यांदा याची भाजी वगैरे करायची. आता काय ह्या भेंड्याला कोण विचारत नाही, पण फूल वगैरे मस्त आहे बघा, दिसायला छान दिसतं एकदम भारी. चला बघूया आई नेमकी कुठे गेले. मला वाटलं काकीकडेच आली असेल, कारण सकाळी जाताना सांगून गेलो की खालीच आहे. कुठे गेलेले आहे?
गेलो होतो बा.
हां हां मी येऊन गेलो, मला वाटलं नंतर नाही काकीकडे गेलीस.
आणि नाही, वनगेवाडीत आणि परत गेला.
हां हां
ते रोज ती दिला होती ना खीर.
हां चला मंडळी, चाललो आता परत गोधडीत. आई गेलेली वनगेवाडीमध्ये, तर ती काम आवरून येते, तो पण इकडे जरा तयारी करूया काकीसोबत. आज जरा खास रेसिपी गावाकडची. हे फुफ्फुस ना गे, ह्याला फुफ्फुस म्हणतात.
हम्म.
आणि ही वजरी तीनशे साठ रुपये किलो हे, आणि मटण आठशे रुपये.
वजरी महाग झाली ना.
मग आपला वाटा परवडला होळीतला नाही, गावात आणतात तो.
तो वाटा परवडतो.
हे चांगलं आता ना साफ करून घ्यायचं आहे.
हे सगळ्या वरची चामडी काढून टाकायची बघ.
अच्छा
हे बघ अशी येते ना घाण, ती काढून टाकायची अशी.
ओके.
त्याच्यामध्ये असतं ना असं सगळं पुरं दिसेल तेवढं काढून टाकायचं, नाही तर वरचं वरचं हे इथं जास्त होतं ना पिलं झाली बघा.
वरचं वरचं जे काय असतं ते वरती होतं. हे कसं वजरी खायला चांगली लागते, पण साफ पण तेवढी चांगली करायला लागते.
सगळं पुरी साफ करायला लागते. हदर नाही ना काढलंस तर तुला कडवस कडवस वास मारेल, कडवट लागतं.
कडवट लागतं नाही कसं हे वजडी चांगली साफ करायलाच हवी.
हम्म. मी आणते.
हे हे पण चांगलं धुवून घ्यायचं असतं नंतर.
हम्म.
मी खालून अशी पहिल्यांदाच आणली का की नाही, खालून कधी शक्यतो नाही.
नाही
इथंच आपला जो बकऱ्याचा वाटा असतो ना तोच शक्यतो.
हां
आज म्हटलेलं जरा काहीतरी वेगळं करूया.
खाल्लं. आणि ती रक्ती आणतात ना, रक्ती ती हव्या ना अशीच पोपी भेटते.
होय काय?
पोपी भेटते, ती पाणी टाकायचं आणि त्याच्यात ती पोपी टाकायची
हां होतं.
आणि एक कड लावायचा. कड लावल्यास ना की चांगले असे तुकड्या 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 चौकोनी होतात आणि त्याचा मसाला टाकून बनवायची.
हां कप काप निघतात त्याचे. भारी
पम्या आणतो,
आहे ना.
पम्याला माहिती आहे ना ती कशी बनवते ना मी. हे झालं साफ. हां,
फुफ्फुस झालं.
त्याच्यामध्ये बघूया काय काय.
ही चादर <laughs> गुरुमुस.
चादर बुरमुस, थंडी लागते ना गावाला.
हां
हे बघ, हे पुरं काढून टाकायचं.
हे वरती दिसते ना, घाण लागली थोडीशी वाटते आपल्याला, ती काढून टाकायची.
हां असं ते घ्यायचे नाही ह्याच्यामध्ये काही नाही तर.
त्याच्यात थोडंसं काळीज हवं, तर काकी सांगितलं काळीज नाही आणलं, मी कसं सांगितलं ना तेवढंच देणार ते लोकं. हे बघा असं सगळं निघतं.
हे बघ, हे असं येतं. हां हां
नेक्स्ट टाईमला समजेल, आता माहिती पडलं ना काळीज पण आणायचं थोडंसं, मग ते सगळंच झालं नाही.
कालीच पण आणायचं. सगळं मिक्स होतो ना, ती वजरीला वेगळी अजून चव येते.
हां अजून चव लागते. हे बघा वरून चामडी निघते त्याची एक बारीकशी आहे.
अशी काढायची, पातळ चामडी निघते ही, ती काढायचीच, ठेवायची नाही.
जास्त याचंच घेते. हां, हे आता आहे ना, हे बघ,
हां, तांदळाचं पीठ.
हे बघ निघालं,
अच्छा,
हे बघ एकदम साफ.
चकाचक होऊन जातं ना. हे पण एक म्हणजे आहे करू शकता तुम्ही.
हां,
हे वरती चांबडी चांबडी काढली, बाकी वाटत असेल काय राहिलं आहे तसं तांदळाचं पीठ लावून टाकायचं आणि मग धुवायचं ते मस्त चकाचक होतं ते.
धुवायचं बघ गेली, पांढरं बघ झालं का नाही?
हां,
हे आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे.
ते ह्या टेक्निक सगळ्या चांगलं निघतं मग पिठान.
बघ गेला झालं, धुतलंस की गेलं का, गेला बघ, गेला ना.
मस्त, भारी, सोपं आहे एकदम.
हा सोपं काम. बघ गेलं का नाही?
चकाचक होतं ते एकदम.
हा काय राहिलं?
अशी अशी वजडी साफ करण्याच्या टेक्निक माहिती हव्यात तर हे खायला, नाहीतर मग हां एकदम सोपं.
सोपं एकदम, पीठ लावणं सोपं, चोलला की गेला.
गेलं आपलं.
आता काय राहिले त्याला बघ,
झालं चकाचक झालं ते.
झाला ना. भाऊ गोदडी आहे, गोदडी.
बोलते.
<laughs>
साफ करते ना
होय.
साफ करताना दाखवते त्याला बघा. हे पीठ लावलं ना की लगेच जातं.
हा व्हिडिओ होय.
हां, तांदळाचं पीठ हे काय गेलं सगळं.
तांदळाचं पीठ.
आणि असंच जर काढायचं तर असं असं काढावं.
लई टाइम लागतो जरा.
हां,
चला साफ झालं आहे आता. याला फक्त आता बारीक बारीक करून घ्यायचं चांगलं आणि मग फायनल धुतलं की मग फोडणी द्यायची.
धुवून डायरेक्ट कोण.
हे बघा इकडे बाकी सगळं बारीक बारीक करून घेतलं आहे.
आता वजरी घेते या
हे वजरी त्याला पण बारीक बारीक कापायचं. गुरमुस <laughs> ह्याचीच चव जास्त लागते.
बरोबर.
बारीक बारीक करायचं. आई पण आले इकडे आता मदतीला. फुफ्फुस घेतला नाही कापायला डायरेक्ट. बाकीचं कसं हे वजरी वगैरे काकीने बऱ्यापैकी कापले. थोडीशी आतडी होती ती पण कशी चांगली साफ करायला लागते.
तिलाच टाईम जातो. घेतानाच आपण आतडी घ्यायची नाही.
जास्त घ्यायचीच नाही, थोडं हवं ना गे, चव लागते ना.
हो चव आहे.
प्रत्येकाची चव वेगवेगळी ना. काळीच राहिलं, मला काळीच दिला नच नाही त्याने.
कालीच नाही आणला ग, कालीच पण छान लागतं.
आणि स्वतःला वाटतं आणलंच कसं नाही.
होय दिस नाही आता ह्याला अनुभव पण नाही ना कसा, पहिल्यांदाच आणला नाही.
नाही ना, दिसलंच नाही तिथं ना, खाली ठेवला नव्हता असेल ते. हां, पहिल्यांदाच आणलं मी.
ती पण आम्ही बुधवारी ठरवलेलं,
होय नाही, शक्यतो हे आणत नाही मी कधी काय.
नाही तर हा आणीत नाही.
रिंग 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 तिकडे सगळं आता हे प्रॉपर एकदा धुवून घ्यायचं परत, मग फोडणी द्यायची ना डायरेक्ट.
हम्म.
मला वजरी सगळी साफ करून झाले, आता ही मस्त धुवायची आणि मग फोडणीला द्यायची. लसूण मस्त मस्त भेटले, हिरके असतात ना चांगले भेटतात. गावाकडचा गोडा मसाला आजच वाटलायच वाटतं.
हम्म.
हां, आलो तेव्हाच तयारी करत होती ना.
होय, साधा मसाला
गोडा मसाल्याने कशी चव मस्त.
तर आता फ्राय करून घ्यायचा.
हम्म.
तिखटा का गोडा
तिखट जरा तिखसर पाहिजे. मिरची पावडर, हळद.
बसा. हा देवाला
हे मसाल्याचं पाणी आहे, ते थोडंसं वापरतो आपण.
किंचित पाणी.
नॉर्मल पाणी वापरू शकता. आता मसाला वाटलाच होता तर मसाल्याचं पाणी, म्हणजे कसा मसाला खाली लागणार नाही.
बस
ग्रे ग्रेव्ही मस्त तयार झाली बघा. मीठ नंतर टाकते.
सांगते ना.
हे काय?
हा गरम मसाला एक वाटी म्हणजे
अच्छा, मसाला चांगला भाजून घेतलेला बघा, छान ग्रेव्ही झाली एकदम.
होऊ दे चांगली.
हम्म.
कमी करते का?
चवीपुरता मीठ.
हम्म.
हम्म. गावाकडच्या चुलीवरची बकऱ्याची वजरी, गावाकडचं खास चुलीवरचं जेवण कसं जेवायला मस्त वाटतं जरा. ओके, कड आलाय बघा कसा मस्त. म्हणजे पाणी गरम करून काय काय जण करतात नाही मटण, त्याची काही गरजच नाही.
हम्म.
पाणी गरम नाही, चांगलं उकळतं झालंय आता. म्हणजे ग्रेव्ही तयार झाली. जेवढं पाहिजे शक्यतो ना तर अंदाजाने पाणी पहिलंच वापरायचं, म्हणजे नंतर टाकण्यापेक्षा, बरोबर ना की.
हा आपण
आणि इकडे धुवून घेतले चांगली, परत एकदा पाणी टाकले म्हणजे कसं प्रॉपर साफ करून मग ते टाकायचे.
हम्म. बघ आता साफ आहे का नाही.
हां, एकदम चकाचक. मग असं मटण म्हणजे वजरी मटणाचाच प्रकार, त्याला कसं टाईम जातो जरा शिजायला. बॉयलरचं चिकन कसं एकदम पटापट होतं, ह्याला जरासा वेळ जातो. तरी पण वीस वीस एक मिनटं लागतील ना, वीस पंचवीस मिनटं शिजायला वेळ लागतो थोडासा.
हम्म. मिक्सर कर. हम्म.
मस्त एकदम.
कलर कसा दिसायला हवाय
कलर आहे,
आहे ना.
मसाला बऱ्यापैकी आहे टाकलेला आहे ना.
हम्म.
झाकण मारून झाकण मारलं तर व्हावं ना.
होय. चला फोडणी झाले, आता एक वीस पंचवीस मिनटं तरी लागतील, चांगलं शिजवून घ्यायचं, कारण मटणाला थोडासा वेळ जातो तर चिकनपेक्षा.
हे कोथिंबीर ह्याला वापरायची ना.
हां, कोथिंबीर इकडे कापून ठेवलेले, इस्तो पण मस्त झाले, शिजेल पटकन. कड आलाय बघा कसा मस्त. गावाकडचं चुलीवरचं जेवण म्हणजे झकासच, आणि त्याच्यामध्ये आज वजरी बनवतोय खास. पाणी शक्यतो नंतर नाही टाकायचं, पाणी आहे ना पहिलंच टाकून घ्यायचं, म्हणजे कसं नंतर जे मटण आहे ते चांगलं शिजतं. नंतर पाणी टाकलं ना तो थोडंसं जास्त वेळ जातो. दहा मिनटं झालेत, कड बघा किती मस्त आलं आहे. आणि मगाशी असं फुल भरून होतं, ते आता थोडं थोडं बघा कमी होत चाललं आहे, तर शिजेल चांगलं. अजून एक दहा पंधरा मिनटं लागतील, कारण वजरी जरी असली ना तरी पण शिजायला वेळ जातो. चला एक वीस एक मिनटं झालेत, मस्त आता शिजले ऑलरेडी ते. अजून एक पाच दहा मिनटात तरी चांगलं शिजवूया. कोथिंबीर टाकले काकीने, एकदम असं थपथपीत होऊ दे मस्त, मग खायला पण बरं वाटेल ते.
पाणी थोडं कमी होऊ द्या. आता पाच मिनिटात होईल.
चला फायनली वजरी झाली तयार. दहा झाकण ठेवूया नाही पाच मिनटं,
क कसतं ते
जरा पाच मिनटामध्ये नंतर मग जेवूया, तेव्हा सांगतो चव कशी झाली. चला मंडळी, मस्त वजरी मसाला Vajri Rassa काहीतरी तयार झालं आहे. तर आता जेवायला बसलो सर्वजण. तात्याच नाहीत, तात्यांचं काम आहे तर ते गेले संगमेश्वरला. इकडे ताट सजलं आहे बघा, ताटामध्ये आपल्या इकडे वजरी मसाला, नंतर भात, तांदळाची भाकरी आणि कांदा. इकडे आईने सुरुवात केली. आई कसं आलं आहे,
मस्तच.
आवडला?
हम्म.
हां काकी टेस्ट केलीस की? टेस्ट करून, हां टेस्ट करून सांग कसं झालं आहे.
ही आता करते बघ.
काकीच्याच जेवण आहे म्हणा खास,
छान आहे.
मस्त आहे.
हम्म.
चला जेवायला या. म्हणजे मी आयुष्यात पहिल्यांदा वजरी आणली अशी स्पेशल, कधी आणली नव्हती घरी. आज काकी म्हणाली बनवूया, कारण प्लॅन होता पण तात्यांनी मिस केला, तर तात्या संध्याकाळी जेवतील तेव्हाच. मस्त झाले,
छान झालंय ना? भात देऊ?
छान एकदम. याच्यामध्ये फक्त कळीची कमी आहे, ठीक आहे, नेक्स्ट टाईमला नाही.
कधीची कमी झाली.
आता माहिती पडलं वजरीसोबत थोडीशी कळजी पण आणायची, म्हणजे अजून चव सगळं मिक्स होतं ना मग.
दे तुला किती वेगळी आहे. जशी भाजी मिक्स करताव ना तशी हे मिक्स आहे.
सगळ्या गोष्टी पाहिजेत. काय तात्या पण आले,
आले या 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 बघ आता घेतलंय.
तात्या सकाळीच मुंबईतून आले. गर्दी होती का?
नाही.
ट्रेनने आला?
होय.
तर बाबू तर ते तेवढे नाही जेवायला काकी, संगमेश्वरला गेले.
हो, ते हा, ते संगमेश्वरला गेले.
अरे सगळी पंगत मस्त बसली होती.
हम्म.
कसं आलं आता ना भारी.
मस्त आलंय. हां.
मग काकीच्या हातचं जेवण ना
बली.
बनवायला मी पण होतो मदतीला आज.
हा, काकीच म्हणू नका, मी पण बनवलंय सांग.
मा
<laughs> काकीच नको नाव कशाला.
होय, चला जेवायला या.
हा.
चला मंडळी, मस्त जेवण झालंय. वजरी पहिल्यांदाच आणलेली. आई निघाली खालून बघा, आपण असे वरून जाऊया. <laughs> ॲक्च्युली आता उन्हाळ्यातून बऱ्याच वाटा ना घराकडे जायला, शॉर्टकट पण आहेत, वाटा पण आहेत. पावसाळ्यातून मोजक्या वाटा राहतात. तर पहिल्यांदाच वजरी घेऊन आलेलो, मस्त झाली. काकीने छान बनवली. ॲक्च्युली भावकीचं वगैरे काम असतं ना, हां, म्हणजे कधी एखादा कार्यक्रम असला की जेवणाची जिम्मेदारी जी फोडणी वगैरे द्यायची तरी काकीकडेच असते. तर असाच परवा बोलता बोलता प्लॅन झालेला, तर तात्या फक्त नव्हते, बाकी सर्वांनी छान असा बेत केला. तात्या संध्याकाळी जेवतील. चला मंडळी, फायनली घरी आलो. ॲक्च्युली वजरी आहे ना खायला खूप छान लागते. म्हणजे थोडीफार कशी आपण असं वजरीच मी फक्त पहिल्यांदाच खाल्ली, नाहीतर जेव्हा गावाला सणासुदीला बकरे आणतात ना तेव्हा ती वजरी थोडी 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 येते सगळ्या वाट्यांमध्ये. तर वजरी आहे ना साफ करायला बराच वेळ जातो, कारण बकरा पण जेव्हा गावात कापतात ना तेव्हा ती वजरी साफ करायला नेतात, तिकडे बराच उशीर होतो. तर साफ करायला आज पण एक का दीड तास साफ करायलाच गेला. साफ चांगली झाली की काय खायला कसं बरं, कसं थोडं खायचं पण सोयीचं खायचं. तर संगमेश्वरला जाऊन खास आज वजरी घेऊन आलेलो आणि काकीच्या आजची एक खास रेसिपी, सगळ्यांची एक घरगुती छोटीशी पार्टी पण झाली, मटन पार्टी किंवा बकऱ्याच्या वजरीची पार्टी, असं एक छोटंसं घरगुती जेवण झालं आहे. तर चला मंडळी, आता घरी आलो आहे. तर हा ओव्हरऑल वजरीच्या रेसिपीचा व्हिडिओ होता, मार्केटमधून वजरी आणण्यापासून तो बनवण्यापर्यंत खाण्यापर्यंत. तर वजरी तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.